आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
Nashik शहर पोलीस आयुक्तालयातील मुंबई नाका पोलीस ठाण्यातील पोलीस अंमलदारांनी 27 डिसेंबर रोजी सकाळी 8 वाजेच्या सुमारास पखाल रोड सावित्रीबाई फुले शाळा येथे ओमिनी वाहन क्रमांक MH 15 AS 2584ला गोपनीय माहितीवरून ताब्यात घेतले. सदर ओमिनी वाहनाची तपासणी केल्यानंतर त्यामध्ये गोमांस आढळून आले. गोमांस व वाहन असा 1,30,000 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करत सलमान शेख या इसमास ताब्यात घेत मुंबई नाका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरची कारवाई वरिष्ठ पोलीस निरीक्षक संतोष नरुटे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक सतीश सिरसाट, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक कडाळे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक रोहिदास सोनार, देवीदास गाढवे, गणेश बोरनारे, नवनाथ उगले, आकाश सोनवणे आदींनी केली. AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.